आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. बक्षी समिती अहवाल प्रसिद्ध पहा. वेतन आयोगातील किमान वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, निवृत्ती वेतन अग्रिम इत्यादी सविस्तर माहिती एक जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil tamboli sir classes मार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. केंद्र शासनाने दिनांक आठ अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी सातव्या वेतन आयोगाची स्थापना केली होती. या वेतन आयोगाचे आपण आपला अहवाल दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी सादर केला होता. केंद्रीय वित्त मंत्रालयाने काही सुधारणासह हा अहवाल स्वीकारला व त्याबाबतचे आदेश दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी निर्गमित केले आहेत. केंद्रीय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीची ठळक वैशिष्ट्ये आणि ज्या शिफारशी केंद्र शासनाने सुधारित स्वरूपात स्वीकृत केल्या आहेत यांची त्याची संक्षिप्त माहिती आज आपण पाहणार आहोत. बक्षी समिती अहवाल खंड एक. किमान वेतन. केंद्र शासनाने किमान वेतन निश्चिती करताना पंधराव्या भारतीय कामगार परिषद एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कुटुंबाच्या गरजा ठरविताना निश्चित केलेल्या अटी विचारात घेऊन घेतल्या आहेत. त्या ह्यामध्ये कुटुंबातील पती, पत्नी आणि दोन मुले घटकांच्या अन्न, वस्त्र, निवारा, इंधन व अन्य बाबीवर खर्च विचारात घेऊन अठरा हजार इतके किमान वेतन निश्चित केले आहे. कमाल वेतन उच्चतम ॲपेक्स वेतन श्रेणीतील पदासाठी रुपये दोन लाख पंचवीस हजार प्रतिमाह कमाल वेतन इतके वेतन निश्चित करण्यात आले असून मंत्रिमंडळ सचिव आणि त्या वेतनश्रेणीत कार्यरत असलेल्या पदांना रुपये दोन लाख पन्नास हजार प्रतिमाह इतके कमाल वेतन निश्चित करण्यात आले आहे. सुधारित वेतन संरचना. सहाव्या वेतन आयोगातील वेतन बँड व ग्रेड वेतन संरचनेतील अडचणी विचारात घेऊन वेतन बँड व ग्रे ग्रेड वेतन ही संकल्पना रद्द करून नवीन वेतन संरचना पे मॅट्रिक्स तयार करण्यात आली आहे. ग्रेड वेतन आणि त्यांच्याशी संलग्न वेतन बँडमधील नियुक्तीच्या वेळेचे बँड वेतन एकत्रितरित्या विचारात घेऊन पे मॅट्रिक्समधील स्तरांचे लेव्हल किमान वे वेतन निश्चिती केले आहे. यामुळे यापुढे कर्मचाऱ्यांचे दर्जा पे मॅट्रिक्समधील स्तरावरून ठरेल. सहाव्या वेतन आयोगात एकोणीस वेतन संरचना विहित करण्यात आल्या होत्या. त्यास अनुसरून सातव्या वेतन आयोगाच्या सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये एकूण एकोणीस वेतन स्तर आणि एकोणीस वेतन स्तराकरिता एक ते चाळीसपर्यंत वेगवेगळे वेतन वाढीचे टप्पे विहित करण्यात आले आहे. सुधारित मॅट्रिक्समध्ये वेतनवाढीचा दर तीन टक्के आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या अनुषंगाने केंद्र शासनाने स्वीकारलेले सुधारित वेतन संरचनेचे विवरणपत्र खालीलप्रमाणे आहे. वेतन निश्चितीचे गुणांक फिटमेंट फॅक्टर. सातव्या वेतन आयोगामध्ये सर्व गटातील अधिकारी कर्मचाऱ्याकरता एक एक दोन हजार सोळा रोजीच्या वेतन संरचनेतील मूळ वेतनाच्या वेतन बँडमधील वेतन अधिक ग्रेड वेतन दोन पॉईंट सत्तावन्न पट हा वेतन निश्चितीचे सूत्र विहित करण्यात आले आहे. वार्षिक वेतनवाढ इन इन्क्रिमेंट हाईक. वार्षिक वेतनवाढीचा दर तीन टक्के कायम ठेवण्यात आला आहे. वेतन निश्चिती दिनांक एक एक दोन हजार सोळा म्हणजेच वेतन आयोगाच्या अंमलबजावणीच्या शि दिनांकासह कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाला दोन पॉईंट सत्तावन्न ह्या गुणांकाने गुणून करून येणारी रक्कम पूर्ण स्व रुपयात नसल्यास नजीकच्या पूर्ण रुपयात घेऊन त्या कर्मचाऱ्यांचे ग्रेड वेतनाशी निगडीत वेतन स्तरामध्ये दर्शविलेल्या वेतनाच्या टप्प्यावर निश्चित करण्यात येईल. सुधारित आश्वासित प्रगती योजना समितीने या योजनेमध्ये संघटित व अ गटातील पदे वगळता सर्व संवर्गांना पदांना सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार दहा, वीस व तीस वर्षाच्या सेवेचे निकषानुसार लागू करण्याची शिफारस केली आहे. यामध्ये लाभ घेणाऱ्या शि कर्मचाऱ्यांची वेतन निश्चित लगतच्या पुढील वेतन स्तरामध्ये पदोन्नतीच्या वेतन निश्चितीच्या नियमानुसार करण्यात येईल. सुधारित आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभाच्या पात्रतेसाठी गोपनीय अहवालाच्या प्रतवारीच्या निकषात सुधारणा क करण्यात आली सुधारण्यात आली असून सदर प्रतवारी चांग चांगलावरून अत्यंत चांगला करण्यात आली आहे. जे कर्मचारी सेवेच्या पहिल्या वीस वर्षात आश्वासित प्रगती योजना किंवा पदोन्नतीसाठी निर्धारित केलेल्या गोपनीय अहवालाच्या प्रतवारीचे निकष पूर्ण करणार नाहीत त्यांना वेतनवाढी दे देण्यात येऊ नये अशी शिफारस आय आयोगाने केली आहे. मुख्यालय व क्षेत्रीय संवर्गात समकक्षता. आयोगाने मुख्यालय व क्षेत्रीय कार्यालयातील पदामध्ये समकक्षता ठेवण्याची शिफारस केली आहे. उदा सहाय्यक लघुलेखक संवर्ग पुन पुनरीक्षण कॅडे रिव्ह्यू. आयोगाने गट संवर्गाच्या पुनरीक्षण कार्यपद्धतीत सुधारणा करण्यात यावी असे सुचविले आहे. भत्ते अलाउन्स आयोगाचे एकूण बावन्न भत्ते रद्द केले असून अन्य छत्तीस भत्त्याची स्वतंत्र वर्गवारी न ठेवता ते विद्यमान किंवा नव्याने प्रस्तावित केलेल्या भत्त्यामध्ये समाविष्ट केले आहे. घरभाडे भत्ता, हाऊस रेंट अलाउन्स. सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनात सुधारणा करण्यात आली असून एक्स, वाय आणि झेड वर्गवारीतील शहरासाठी घरभाडे भत्त्याचा दर सुधारित वेतनाच्या चोवीस सोळा आठ टक्के प्रमाणे मंजूर करण्याची शिफारस केली आहे. महागाईच्या भत्त्याचा दर पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल तेव्हा घरभाडे भत्त्यावर दर अनुक्रमे सत्तावीस अठरा नऊ टक्के होईल. त तसेच ज्यावेळी महागाई भत्ता शंभर टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी हेच घरभाडे भत्त्याचे दर अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के होईल. संगणक अग्रिम व घर बांधणी. सर्व व्याज व्याजरहित अग्रिमे रद्द करण्यात आली आहे. व्याज आकारणी करण्यात येणाऱ्या अग्रिमापैकी वैयक्तिक संगणक अग्रिम व घरबांधणी अग्रिम हे दोन अग्रिम चालू ठेवण्यात आले असून घरबांधणी अग्रिमाची मर्यादा रुपये सात पॉईंट पाच लक्षावरून रुपये पंचवीस लक्ष करण्यात आली आहे. कर्मचारी गट विमा योजना. वेतन आयोगाने गट विमा योजनेच्या प्रीमियमच्या आणि विमा संरक्षणाच्या रकमेत पुढीलप्रमाणे सुधारणा करण्याची शिफारस केली आहे. निवृत्तीवेतन योजना. सेवानिवृत्ती उपदान. सातव्या वेतन आयोगाने एक एक दोन हजार सोळापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन निश्चित करण्यासाठी दोन प्रकारचे सूत्र विहित केले आहे. त्यामुळे पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या व तितक्याच वर्षाची त्याच वेतनश्रेणीत सेवा करून आता दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी त्यानंतर सेवानिवृत्त राहणाऱ्या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन समांतर राहील. जे कर्मचारी एक एक दोन हजार सोळापूर्वी सेवानिवृत्त झालेले आहेत अशा निवृत्तीवेतनधारकांची वेतन निश्चिती ज्या वेतन संरचनेत ते सेवानिवृत्त झाले आहेत त्यास अनु अनुरूप वेतन मॅट्रिक्समधील स्तराच्या किमान वेतनावर करण्यात यावी व त्यानंतर असुधारित वेतन संरचनेतील वेतनवाढीची संख्या विचारात घेऊन वेतन मॅट्रिक्समधील स्तरामध्ये प्रथम मानीव वेतन निश्चिती करण्यात यावे. अशा रकमेच्या पन्नास टक्के रक्कम हे सुधारित निवृत्तीवेतन राहील. दोन सुधारित निवृत्तीवेतनाची परिगणना करण्यासाठी विद्यमान निवृत्तीवेतनास दोन पॉईंट सत्तावन्नने गुणल्यावर येणाऱ्या विद्यमान मूळ निवृत्तीवेतन ठरेल. या दोन्ही पर्यायाद्वारे परिगणना केल्यानंतर जे निवृत्तीवेतन अधिक असेल त्या ते त्या निवृत्तीवेतनधारकास अनुज्ञेय ठरेल. आयोगाने उपदानाची मर्यादा रुपये दहा लक्षवरून वीस लक्ष करण्याची शिफारस केली. तसेच ही मर्यादा जेव्हा महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्के वाढ होईल तेव्हा पंचवीस टक्क्यांनी वाढविण्याची शिफारस केली आहे. मृतांच्या नातेवाईकास एकरकमी सानुग्रह अनुदान संरक्षण दलाप्रमाणे नागरी सेवेतील कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येऊन त्यांच्या दरातही सुधारणा करावी अशी शिफारस केली. निवृत्ती वेतन योजना आयोगाने निवृत्तीवेतन योजनेच्या तक्रारी विचारात घेऊन योजनेच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचा तसेच यामधील अडचणी दूर करण्यासाठी अत्यंत का कार्यक्षम तक्रार निवारण यंत्रणा उभारण्याची करण्याची शिफारस केली आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.